नमस्कार मित्रांनो, तो कोणता दुर्दैवी क्षण होता माहीत नाही, जेव्हा मी माझ्या आईच्या सल्ल्याचे पालन केले आणि माझ्या बहिणीच्या नंदेच्या लग्नाला गेलो होतो. जरी मला हवे असते तरी मी माझ्या आईला नकार देऊ शकलो असतो, पण फक्त माझ्या बहिणीचा विचार करून मी निर्णय घेतला. मला एकच बहीण होती आणि माझ्या बहिणीचे लग्न एका वर्षापूर्वी झाले होते आणि ती लग्न करून हैदराबादला गेली. माझ्या बहिणीची गोष्ट आली तर मी नाही म्हणू शकत नव्हतो. तर आज माझ्या बहिणीच्या नंदेचे लग्न होते. माझ्या आईने सांगितले की हे रोहित, शिल्पाच्या मेहुणीचे लग्न आहे, त्यामुळे आपल्या घरातून कोणीतरी जाणे आवश्यक आहे आणि हवामान किती खराब होत आहे. जर हवामान चांगले असते तर मी गेले असते, परंतु खराब हवामानामुळे थंडी वाढू लागली आहे आणि या वाढत्या थंडीत माझ्या सांध्याचा त्रास होऊ लागला आहे. आता मी गेले तर मग शिल्पा माझी प्रॉब्लेम्स पाहून काळजीत पडेल. तुला जमत असेल तर तू जावं असं मला वाटतं. ही एक दिवसाची गोष्ट आहे. शिल्पाही खुश होईल आणि तिच्या सासऱ्यांनाही वाटेल की निदान सुनेच्या माहेरकडून कुणीतरी आले आहे. आम्ही नाही गेलो तर शिल्पाला सासरी अशा अनेक गोष्टी ऐकायला मिळतील. हवामान खूप खराब होत होते. टीव्हीवर हाय अलर्ट बातम्या आल्या होत्या की खूप जास्त पाऊस कधीही पडू शकतो, पण माझी आई सुद्धा बरोबर होती. आता एक नवीन विवाह झाले आहे तरी जाणे आवश्यक होते, म्हणून मी माझ्या आईला नकार देऊ शकलो नाही. फक्त काही तासांनंतर मी हैदराबादला निघालो. मला पाहून माझ्या बहिणीला खूप आनंद झाला. तिने आईबद्दल विचारले. मी म्हणालो की अवेळी पावसामुळे थंडी वाढली होती आणि त्यामुळे आईला सांधेदुखीचा त्रास होत होता. तुला आधीच माहिती आहे की ही समस्या उद्भवतेस, म्हणून आई येऊ शकली नाही. माझ्या बहिणीचे सासरचे लोक खूप छान होते आणि त्यांनी लग्नासाठी माझे स्वागत केले. मला खूप मज्जा आली आणि दुसऱ्या दिवशी मी परतायला निघालो. माझ्या बहिणीने सुद्धा मला आजची वाट पाहण्यास सांगितले असले तरी आज हवामान खात्याने दिलेली बातमी चांगली नाही, कधीही मुसळधार पाऊस पडू शकतो असे तिचे म्हणणे होते. पण मी म्हणालो, शिल्पा काय बकवास बोलतेस तू? हवामान खात्याने काय काही बातमी दिली आहे आणि ती खरी असल्याचे सिद्ध झाले आहे का? ठीक आहे, त्यांनी हाय अलर्ट दिला आहे, पण असे कधीच होणार नाही. पहा, थोडाफार पाऊस पडेल आणि सुकून जाईल. आणि मी आज थांबलो तर माझी माझ्या माझ्या ऑफिसमधून दोन दिवसाची सुट्टी होईल आणि तुम्हाला माहिती आहे की मला नवीन नोकरी मिळाली आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत मी जास्त दिवस सुट्टी घेऊ शकत नाही. आणि तरी माझा बॉस खूप कडक आहे, असं नको व्हायला की त्याने मला नोकरीवरूनच काढून टाकावे आणि मला माझी नोकरी गमवायची नाही.
कारण मी माझ्या नोकरीवर खूप खुश आहे. मग शिल्पाने मला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी थांबलो नाही आणि मी दिल्लीला निघून गेलो. आता मी चार पाच किलोमीटरही चाललो होतो जेव्हा हवामानाचा मूड बदलू लागला. हलका हलका पाऊस पडेल असे वाटत होते आणि काही वेळाने पाऊस कमी होऊन घरी पोचेन, पण पाऊस कमी थांबणारच नाही असे वाटत होते. आणि मग अचानक पावसाचा जोर वाढला. पाऊस इतका जोरात होता की समोरची गाडी सुद्धा दिसत नव्हती. मला खूप काळजी वाटू लागली होती. गाडीचा स्पीड सुद्धा वाढवू शकत नव्हतो, कारण समोरच काय समोरचं काही दिसत नव्हतं. मी गाडी एका कच्च्या रस्त्यावर लावली. मला वाटले शॉर्टकट घ्यावा, मी लवकर पोहोचलो असतो, पण तसे करणे ही माझी सर्वात मोठी चूक ठरली. कारण मी कच्च्या रस्त्यावरून जाताच माझी गाडी पुढे जाताना तांडव दाखवू लागली, कारण पावसामुळे कच्चा रस्ता चिखलाने भरला होता आणि गाडीमध्ये फसत गेली होती. त्यावर मी गाडीला पळवू शकत नव्हतो. मी हळूच गाडी पुढे सरकवत होतो. माझ्या मनात ते क्षण आठवत होते जेव्हा मी शिल्पाची आज्ञा मोडली होती आणि आणखीन एक दिवस थांबलो असतो तर या संकटाला तोंड द्यावे लागले नसते. पण तरीही जे काही घडले ते टाळता येत नव्हते. मी स्वतःला दोष देत होतो. मी थोड्याच अंतरावर पोहोचलो तेव्हा मला एका मुलीचा आवाज ऐकून धक्काच बसला. मी माझी घड्याळ पाहिली तर रात्रीचे एक वाजले होते. मी आजूबाजूला पाहिलं तर या घनदाट जंग घनदाट जंगल होते. या अशा जंगलात काय काम होतं? मला वाटलं मी माझी गाडी लवकर काढून घेतो, कारण मला काहीतरी अनुसि अनुचित घडणार आहे असे वाटत होते. घनदाट जंगलात त्या मुलीचं काय काम होतं? मला काही भूताचे वाटू लागले होते. पण मला पुन्हा आवाज आला. आता मी गाडी पुढे सरकवू शकलो नाही. मी तिथेच गाडी थांबवली. पाऊस जोरात पडत होता आणि मी त्या पावसात उभा होतो. पावसामुळे मला गाडीतून बाहेर पडताही येत नव्हते. गाडीत बसून मी त्या दिशेने पाहू लागले जिथून मुलीच्या किंचाळण्याचा आवाज येत होता. आता मुलीच्या किंचाळण्याचा आवाज थांबला होता. मला वाटले एकतर मला भास झाला असेल किंवा हे भूत प्रेतचे चक्कर होते. मी पुन्हा माझ्या जागेवर गेलो, गाडी स्टार्ट केली. काही वेळाने एक मुलगी त्याच दिशेने माझ्या गाडीकडे धावत येत होती. काही वेळात मी माझ्या गाडीच्या समोर पोहोचली. तिने पांढऱ्या रंगाचे कपडे घातले होते. पावसामुळे तिचे कपडे तिच्या अंगाला चिकटून बसले होते. नेटचा दुपट्टा होता, पण तोही तिच्या गळ्यात पडला होता, जो तिच्या शरीराला लपवू शकत नव्हता. पावसाने तिच्या सौंदर्याला अजूनच खुलवले होते. मुलगी खरंच खूप सुंदर होती.
मुलगी मी खरोखरच माझ्या गाडीच्या जळत्या हेडलाईट्समध्ये स्पष्टपणे पाहू शकत होतो आणि तिचे सौंदर्यही पाहू शकत होतो. एक वेळेला माझं मन घाबरायला लागले होते. एवढी सुंदर मुलगी एवढ्या पावसात पावसात अशा घनदाट जंगलात काय करत होती? तिचे सौंदर्य पाहून मी अवाक झालो होतो. मी पटकन डोळे खाली केले, कारण त्या मुलीच्या सौंदर्याने माझे मन बेचैन केले होते. आता ती माझ्या खिडकीजवळ उभी होती आणि जोरात गाडीच्या काचला मारत होती. ती मला गाडीची काच खाली करायला सांगत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती होती, जणू ती रडणारच होती. हात जोडून ती मला गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी इशारा करत होती, पण मी घाबरलो होतो. मला काही बरोबर वाटले नाही. रात्री एक वाजता या घनदाट जंगलात मुलीचे काय होते, तेही एवढ्या मुसळधार पावसात? ती मुलगी खूप घाबरली होती आणि वाईट मूडमध्ये होती. ती मला वारंवार विनंती करत होती, हात जोडून गाडीचा दरवाजा उघडा. मुलीची अवस्था पाहून मला तिची दया आली आणि मी गाडीची खिडकी खाली करून तिला विचारले की तू कोण आहे आणि या घनदाट जंगलात तुम्ही काय करत आहात? तेव्हा ती म्हणाली, काही मुले माझी इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ती मुलं माझ्या मागून येत आहेत. मला पटकन तुमच्या गाडीत बसवा. तुम्ही जर काही अंतरावर गेलात तरी मला तुमच्या गाडीतून उतरवून द्या, पण मला आत्ता वाचवा. थोड्याच वेळात मला दिसले की ते तीन मुलं धावत येत होते आमच्या कारच्या दिशेने. आता मी काही चित्रपटातील नायक नाही की माझ्या गाडीतून बाहेर पडून त्या मुलीला मागे करून त्या तीन बलाढ्य गुंडाशी लढणारा मी हिरो नव्हतो. मी सुद्धा सहा फूट उंचीचा तरुण होतो. माझी तब्येतही बघण्यासारखी होती, पण ते तिघेजण होते आणि मी फक्त एक तिघांना माझा कुचुंबर बनवला असता. मला भलाई यातच वाटली की मी त्या मुलीला गाडीत बसून इथून निघून जावं. ही मुले आमच्या अगदी जवळ पोहोचली होती. मी पटकन गाडीचा दरवाजा उघडला आणि मुलीला गाडीत बसायला सांगितले. ती पटकन गाडीत बसली आणि मी गाडी चालू केली आणि आम्ही पुढे निघालो. ते मुलं गाडीच्या मागून ओरडत होते, पण काही वेळानंतर ते लोक कारच्या मागून नजरेआड झाले. ती मुलगी पुन्हा मागे वळून पाहत होती. ती मुलं आमच्या नजरेतून गायब झाली तेव्हा त्या मुलीने सुटकेचा निश्वास टाकला. मी तिला म्हणालो की तू एवढ्या मोठ्या पावसात या घनदाट जंगलात काय करत होतीस? ती म्हणू लागली की खरं तर माझा ऑटो खराब झाला होता. तेव्हा वातावरण खराब झाले होते, पण पाऊस पडत नव्हता म्हणून मी मेकॅनिकला बोलाव बोलावतो असं म्हणून ड्रायव्हर मला तेथे एकटं सोडून गेला होता.
त्याच्या येण्याची वाट वाट बघत मी ऑटोच्या बाहेर उभी राहून त्याची वाट पाहत होते. बराच वेळ निघून गेला होता, पण ते ऑटो ड्रायव्हर काही आला नव्हता. पण हळूहळू पाऊस वाढू लागला. खराब हवामानामुळे मला दुसरी राईड करता आली नाही आणि हवामान सुद्धा खूप खराब होते. म्हणून मी कोणाकडे तरी मदत मागण्याच्या उद्देशाने बाहेर पडले. पण तितक्यात तीन मुले माझ्याजवळ आली आणि म्हणाली की आम्ही तुला तुम्हाला लिफ्ट देऊ का? मला त्याची नियत त्यांची नियत आधीच ठीक नाही असे वाटत होते, म्हणून मी त्यांना नकार दिला. पण मुलीला एकटे पाहून ते सगळे सिंह बनले आणि मला त्रास द्यायला सुरुवात केली. स्वतःला वाचवण्यासाठी मी ओरडू लागले, तेव्हा एकाने माझ्यावर माझ्या तोंडावर हात ठेवून आणि मला ओढत या जंगलाकडे घेऊन आले. मी देवाचे आभारी आहे की त्याने माझ्या मदतीसाठी तुम्हाला इथे पाठवले. मी तुमचे जेवढे धन्यवाद मानेल तेवढे कमीच आहेत. ती बोलत असतानाच अचानक माझी गाडी थांबली आणि मीही अस्वस्थ झालो. मुसळधार पाऊस, घनदाट जंगल आणि मध्यरात्रीची वेळ, सोबत एक तरुण सुंदर मुलगी. माझ्या मेंदूने काम करणे बंद केले होते. मी विचार करू लागलो की गाडी बिघडली तर काय होईल? माझ्या हृदयात मला देवाची आठवण करत मी खाली उतरलो. गाडीचं बोनेट उघडून पाहिलं तर कुठेही काही अडचण नव्हती, पण गाडू गाडी चालू होत नव्हती. मी पावसाच्या पाण्याने पूर्ण भिजलो होतो. हिवाळ्यातील पावसाचे वातावरण होते, त्यामुळे पाणी खूप थंड होते. मला काही समजले नाही, म्हणून मी पटकन येऊ येऊन गाडीत बसलो. त्या मुलीने विचारले, तू गाडी का चालवत नाहीस? गाडी बिघडली आहे. हे मी बोलताच मुलीच्या चेहऱ्यावर एक वाईट नजर आली आणि ती थोडी खाली बघत म्हणाली, मला माहीत आहे गाडी का खराब झाली असं. एखादी सुंदर मुलगी गाडीत बसलेली असते, रात्रीची वेळ असेल, अशा वेळी गाडी गाडी बिघडणे गरजेचं असतं. तिचं बोलणं ऐकून आणि त्याचा अर्थ समजल्यावर मला राग आला. मी रागाने म्हणालो, काय म्हणायचं आहे तुला? तुला म्हणायचे आहे की मी खोटे बोलत आहे असे दिसते आहे? जर तुझा विश्वास नसेल तर कार स्वतः चालवून पहा. कार खरोखरच खराब झाली आहे. हे ऐकून ती इकडे तिकडे बघू लागले. मी स्टेअरिंगवर बुक्के मारू लागलो. काय करावे ते सुचेना. मला आठवले की इथे जवळच एक गाव आहे. आम्ही तिथे पोहोचलो असतो. रात्र काढण्यासाठी गावात राहण्याची सोय झाली असती. मी मुलीला सांगितले की इथून काही अंतरावर एक गाव आहे, आपण तिथे जाऊन रात्र घालवू. अशा घनदाट जंगलात गाडीत बसणे धोकादायक ठरू ठरू शकते.
खरं तर मला याची भीती वाटत होती. त्यावेळी मी आणि ती मुलगी गाडीत एकटेच होतो. रात्रीची वेळ होती, त्यावरून वातावरण खराब. आमच्या दोघांमध्ये देव ना करू काही झाले तर मी आयुष्यभर स्वतःशी नजर मिळवू शकतो शक स्वतःशी नजर मिळवू शकत नाही. मीही एक पुरुष होतो, देवदूत नव्हतो जो एवढ्या सुंदर मुलीला पाहून सुद्धा माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकलो असतो. तेवढ्यात ती म्हणाली, ठीक आहे, पण खूप पाऊस पडत आहे, आपण या पावसात कसे जाऊ? मी म्हणालो, काही हरकत नाही, थोड्या अंतरावर एक गाव आहे, आता पावसाचा जोर कमी झाला आहे. आम्ही दोघे खाली उतरलो आणि पायी चालायला लागलो. आम्ही दहा मिनिटे चालत होतो, पण दूरवर एकही गाव दिसत नव्हते. कदाचित आम्ही आमचा रस्ता चुकलो होतो. ती म्हणाली, आपण इतके चालत आलो आहोत, तुम्ही सांगितलेल्या गावात आपण कधी पोहोचू? मी म्हणालो, पण वा वाटतं आपण रस्ता चुकलो आहोत. माझे म्हणणे ऐकून तिने माझ्याकडे कडक नजर टाकली आणि म्हणाली, मला माहीत होते की हेच होणार आहे. मी तुझ्याकडून लिफ्ट घ्यायला नको होती. मी म्हणालो, छान झाले असते ना मग तू माझ्याकडून लिफ्ट घेतली नसतीस. मी हात जोडून विनंती केली होती का तुम्ही माझ्या गाडीत बसा. तू माझ्याकडून लिफ्ट मागायला आली होतीस. माझ्याकडून लिफ्ट घेतली नसतीस तर त्या तीन भुकेल्या माणसांनी तुला फाडून टाकले असते. माझे म्हणणे ऐकून ती पुढे निघून गेली. आम्ही त्याच गावच्या दिशेने चालत जात होतो, पण मला वाटू लागलं की जंगल अजूनच घनदाट होऊ लागले आहे. ती मुलगी माझ्या बरोबरीने चालत होती तेव्हा अचानक तिचा पाय घसरला. ती पडण्याआधीच मी तिला माझ्या मिठीत घेतले आणि ती म्हणाली, मुलं हीच संधी शोधत राहता. मी तिला अचानक सोडले. मी म्हणालो, मी तुला पडण्यापासून वाचवत होतो. तू खूप घाणेरडी विचारांची मुलगी आहेस. माझ्याबद्दल काही चुकीचे बोलत बोलत जात आहे आणि मी ते आता सहन करत आहे. मी एक क्षणही तुझ्याबरोबर राहू शकत नाही. मी माझ्या कारकडे जाईन, खिडक्या बंद करून शांतपणे झोपेन. सकाळ होताच मी एका मेकॅनिकला बोलवून गाडी ठीक करून माझ्या घरी निघून जाईन. तुला जे पाहिजे ते कर, असं म्हणत मी माझ्या रस्त्याला निघालो. ती मुलगीही माझ्या मागे लागली नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी स्वतःचा मार्ग शोधून काढेल. मी पण त्या तिच्याकडे लक्ष दिले नाही. मीही माझ्या गाडीच्या दिशेने निघालो होतो. तेव्हा मी थोडे अंतर चाललो होतो की त्या मुलीचा किंचाळण्याचा मोठा आवाज मला ऐकू आला होता. आता त्या मुलीच्या तोंडून एवढी भयानक किंचाळी ऐकून मी तिथून निघून गेलो असतो, पण मला ते जमले नाही. मी त्या आवाजाच्या दिशेने पळत सुटलो होतो, पण ती मुलगी मला तिथे कुठेच दिसली नव्हती. तेवढ्यात परत तिच्या किंचाळण्याचा आवाज आला. मी आवाजाच्या दिशेने धावत गेलो आणि काही अंतरावर ती मुलगी एका झाडाच्या पलीकडे लपलेली होती आणि एक मोठा साप तिच्या दिशेने फण काढून तिच्या समोर उभा होता. जरासा सावधगिरी चुकली असती तर त्या मुलीला साप चावला असता. मला काही सुचत नव्हतं की मी काय करावे. मी माझे बूट काढून त्या सापाकडे फेकले आणि आवाज होताच सापाचे लक्ष त्या आवाजाच्या दिशेने गेले होते. आणि जसा ही त्या सापाचे लक्ष विचलित झाले तेव्हा मग मी त्या मुलीला हाताने खेचले आणि सरपटून पळू लागलो. पण कदाचित आमचे नशीब वाईट असावे, कारण आता पावसाचा जोर पूर्वीपेक्षा जास्त वाढला होता. पाऊस इतका जोरात पड पडला होता आणि वरून थंड पावसाचे पाणी. मी माणूस होतो म्हणून मी ती थंडी सहन करू शकत होतो, पण ती एक नाजूकशी मुलगी होती. म्हणून तू या ती या थंडीला सहन करू शकली नाही. थोड्या वेळात ती थंडीने थरथर कापू लागली होती. येथे केटच्या प्रवासाचा उपाय आहे आणि मीही थंडी सहन करू शकत होतो. तिचे होठ निळे पडू लागले होते आणि काही वेळाने ती बेशुद्ध पडली. मी त्या मुलीला उठवण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती उठत नव्हती. माझा जीव धोक्यात होता. तिला ह्या घनदाट जंगलात आणि या पडणाऱ्या पावसात एकटं सोडून जाऊही शकत नव्हतो. तिला माझ्यासोबत घेऊन जाणे ही माझी मजबुरी होती. मी पटकन त्या मुलीला हातात घेतले आणि गाडीच्या दिशेने जायला सुरुवात केली. जसाही मी गाडीजवळ पोहोचलो, मागच्या सीटचा दरवाजा उघडला आणि त्या मुलीला गाडीच्या मागच्या सीटवर टाकले. गाडीत एक टॉवेल होता. मी त्या टॉवेलने मुलीला पुसायला सुरुवात केली. कदाचित तिला थोडी ऊब मिळेल, पण मुलीचे शरीर हळूहळू थंड होऊ लागले होते आणि तिचे होठ निळे पडत होते. कधी मी तिच्या हातांना रब करत होतो तर कधी तिच्या पायांच्या तळव्यांना रब करत होतो. कदाचित तिला थोडी ऊब मिळावी, पण तिचे शरीर कापू लागले होते. तिला ऊब हवी होती आणि तिच्या शरीराला ऊब मिळत नव्हती. म्हणून मी तिला पुन्हा एकदा उठवण्याचा प्रयत्न करू लागलो होतो, पण तिचं शरीर अजूनच थंड होत चाललं होतं. मला वाटले की मी आणखीन काही काळ टाइम वेस्ट केला तर कदाचित त्या मुलीचा जीव वाचवणे कठीण जाईल. असा विचार मनात आला की या मुलीला माझ्या शरीराची ऊब दिली तर त्या मुलीचा जीव वाचू शकतो. पण हे करणं एवढं सोपं नव्हतं. माझी सच्चा विवेक बुद्धी या गोष्टीची साक्ष देत नव्हती. मी एक अनोळखी मुलगी होती. मी विचार करत होतो की तिच्या परवानगीशिवाय मी तिच्या शरीराला हात कसा लावू शकतो. पण माझे मन मला समजावू लागले की तसे करणे आवश्यक आहे. पाप पुण्य या गोंधळात पडू नकोस. मानवी जीवन वाचवणे हे तुझे कर्तव्य आहे.
जर तू तिला वाचवण्यास उशीर केलास तर मग ती मुलगी मरेल आणि तिच्या मृत्यूला तूच जबाबदार ठरशील. आणि मग मी माझ्या शरीराची ऊब तिला द्यायची असे ठरवून मी माझा शर्ट काढला आणि हळूच तिला माझ्या शरीराची ऊब देऊ लागलो. माझ्या शरीराशी जेव्हा तिचे ओले शरीर आदळले तेव्हा माझ्या अंगातही उत्साह संचारू लागला. मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही. ते खूप कमजोर क्षण होते ज्यात मी वाहून गेले आणि जे व्हायला नको होते ते घडत राहिले. त्या मुलीचे आयुष्य तर वाचले, पण तिची इज्जत गेली होती. मला माहीत होते जे झाले नाही की तिचा जीव वाचवताना मी तिच्या सौंदर्यात बुडून जाऊ लागलो होतो आणि सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. ती मुलगी अजूनही बेशुद्ध होती, पण आता ती थोडी सावरली होती. तिची प्रकृती आता बरी होती आणि मी विचार करत बसलो होतो की आता मी काय करू. मी स्वतःशीच नजर मिळवू शकत नव्हतो. जर मी त्या मुलीला सांगितले तर मी तुझा जीव वाचवण्यासाठी मी तुझ्यासोबत काय केले आहे, तर तिने माझ्यावर विश्वास ठेवला नसता. ती अजूनही मागच्या सीटवर पडलेली होती आणि समोरच्या आणि समोरच्या सीटवर येऊन बसलो होतो आणि हळूहळू सकाळचा प्रकाश पसरू लागला होता. ती मुलगीही शुद्धीवर आली होती आणि ती म्हणाली, आपण अजून या जंगलात का आहोत? आता तर पाऊसही थांबला आहे. आणि अचानक रात्री मला काय झाले होते? मला आठवते की मला अचानक खूप थंडी वाजायला लागली आणि मग हळूहळू मी बेशुद्ध झाली होती. मी त्या मुलीला सांगितले की तू बेशुद्ध होऊन बाहेर पडली होतीस आणि मी तुला गाडीत घेऊन आलो. ती मुलगी माझे आभार मानू लागली की मी तिचा जीव वाचवला. माझी माफीही मागू लागली. म्हणाली, मला माफ करा, मी तुमचा गैरसमज केला होता. मी रात्री तुझ्याबद्दल काय काय बोलले ते मला माहिती नाही. तू खूप छान आहेस. तू एक सभ्य मुलगा आहेस. एक सुंदर मुलगी रात्रभर तुझ्या गाडीत एकटी होती आणि तू तिचा जीव वाचवलास आणि तू तिचा फायदाही उठवला नाहीस. तू खूप चांगला माणूस आहेस. आम्हाला ते गाव सापडलं जे रात्री बेपत्ता झालं होतं. आम्हाला ते गाव थोड्या अंतरावर दिसत होते. मी एका घराचा दरवाजा ठोठावला. मी म्हणालो, या मुलीला काही काळ तुमच्या घरी आसरा द्या. माझी गाडी खराब झाली आहे. गाडी दुरुस्त करून घेऊन येतो. मग मी या मुलीला माझ्यासोबत घेऊन जाईल. ती बाई दार उघडून विचारू लागली की ही मुलगी कोण आहे? ती आमच्या दोघांकडे संशयास्पद नजरेने बघत होती. मी त्या बाईला काय उत्तर देऊ? ती त्या बाईला काय सांगेल? त्याआधी मी तिचा हात दाबला आणि म्हणालो, ही माझी बायको आहे आणि आमची गाडी खराब झाली आहे. मी काही वेळात येईन आणि तिला परत घेऊन जाईन.
मला गाडी ठीक करायला चार ते पाच तास लागले आणि मी परत आलो तेव्हा त्या महिलेने मला सांगितले की तुझी पत्नी स्वतः ऑटो घेऊन जाई जाईल असे सांगून निघून गेली. मी सुद्धा माझ्याच गाडीने माझ्या घरी आलो होतो, पण मला याचा बराच वेळ पश्चाताप झाला. कधी कधी मला वाटायचं की मी त्या मुलीशी काही बरं केलं नाही याची मलाच लाज वाटायची. त्या बिचाऱ्या मुलीला तर माहीत देखील नाही की तिची इज्जत खराब झाली आहे, तिचे तिचे स्वतःचे अस्तित्व गमावले आहे. जर त्या मुलीचे लग्न झाले आणि जर तिच्या नवऱ्याला संशय आला तर तो तिचे आयुष्य नरकापेक्षा वाईट करेल. मी स्वतःला त्या मुलीच्या नशे नाशासाठी जबाबदार धरू लागलो आणि मला यावर एकच उपाय समजला की मी त्या मुलीशी लग्न करावे. पण प्रश्न हा होता की मी त्या मुलीला शोधू कुठे? मला तर तिचे नाव देखील माहिती नव्हते. तरीही मी त्या मुलीला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला ती मुलगी कुठे सापडली नाही. या घटनेला चार महिने झाले होते. एके दिवशी मी आईसोबत मंदिरात गेलो होतो. आईची खूप इच्छा होती की मी पण तिच्यासोबत जावे. जरी याआधी आई स्वतः मंदिरात जात असे, पण आईच्या सांगण्यावरून मला कळत नाही. त्या दिवशी मी माझ्या आईला मंदिरात घेऊन गेलो तेव्हा एक मुलगी देवासमोर रडत होती आणि प्रार्थना करत होती, हे देवा, तू माझे असे काय केलेस की मला कोणाच्या कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिलीस? मी असे कोणतेही पाप केले नाही, मग मला ही शिक्षा का मिळाली? मी पवित्र आहे, कोणाशीही माझं कधीच नातं नव्हतं. आजपर्यंत माझ्या कुठल्याच मुलाशी प्रेम संबंध नाही, मग हे पाप माझ्या पोटात कसं आलं? तूच मला या संकटात टाकलं आहेस, म्हणून तूच मला आता या संकटातून बाहेर काढशील, नाहीतर मी माझा जीव देईन. मला कळत नाही का? त्या मुलीचा चेहरा बघून माझ्या मनाला धक्का बसला. त्या रात्री मी तिच्यासोबत जे काही केले होते त्यासाठी मीच जबाबदार होतो. मी जे काही केले होते त्याचे बीज तिच्या पोटात रुजले होते आणि तिचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी मी मला स्वतःला जबाबदार मानत होतो. तिने देवासमोर हात जोडले होते. मी तिचे हात पकडले. तिने डोळे उघडून माझ्याकडे पाहिले आणि कदाचित तिने मला ओळखले होते. मला विचारले, तुम्ही इथे काय करत आहात? मी म्हणालो, लोक मंदिरात काय करतात? ते फक्त त्यांच्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी येतात. मी इथे माझ्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी आलो आहे. ती म्हणाली, तुम्ही कोणते पाप केले आहे? मी तिला म्हणालो, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. माझे बोलणे ऐकून ती रडायला लागली आणि म्हणाली, तू खूप चांगला माणूस आहेस. मी तुझ्या लायक नाही. कुणाच्या अनैसर्गिक मुलांची आई होणार आहे.
आई होणार आहे. आगे हे कसे घडले हे माहीत नाही, पण माझ्या पोटात कोणाती कोणाचे तरी पाप वाढत आहे हे खरे आहे. तरीही मी असे कोणतेही काम केले नाही. परंतु गेल्या दोन महिन्यांपासून माझी तब्येत बिघडली. खूप अवस्था वाईट होती आणि मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा डॉक्टरांनी मला ही बातमी सांगितली. माझी म्हातारी आई घरी आहे आणि माझे वडील मला लहान असताना सोडून गेले आणि मी माझ्या कुटुंबाला मदत करण्यासाठी शाळेत काम करते. आता तर माझे लग्नही होणार होते, पण मध्येच हे घडले. हे सर्व कसे घडले मला माहीत नाही. मी म्हणालो, मला तुझे मूल दत्तक घ्यायचे आहे. मला माझे नाव या मुलाला द्यायचे आहे. हे सांगताना माझी नजर चुकली होती आणि कदाचित तिला सगळं काही समजलं होतं. ती माझ्यासमोर आली आणि तिच्या चेहऱ्यावर दुःख, राग आणि द्वेषाच्या संमिश्र भावना होत्या. तिच्या मोठ्या डोळ्यात अश्रू चमकत होते. तिने माझ्या डोळ्यात बघितले आणि म्हणाले, या मुलाचे वडील तू हा तुम्ही आहेत तर? होय, मी चुकले नसले नसेल तर त्या रात्री तू माझ्या बेशुद्धीचा फायदा घेतला. त्या गोष्टीला आता चार महिने होऊन गेले आणि हे पापही माझ्या पोटात गेल्या चार महिन्यांपासून आहे. त्या रात्री काय घडले ते मला खरे सांग. ती मला सत्य विचारत होती आणि आता लपवून काही उपयोग नव्हता. मी तिला सर्व काही सांगितले. खरं सांग, मी म्हटलं की तू थंडीमुळे बेशुद्ध झाली होतीस. तुझे शरीर पूर्णपणे थंड झाले होते. तुझे ओठ निळे झाले होते. जर तुला थोडा वेळ उष्णता मिळाली नसती तर कदाचित तुझ्या नसातील रक्त गोठले असते. तुझा जीव वाचवण्यासाठी मी तुझ्या शरीराला माझ्या शरीराची उष्णता देण्याचा प्रयत्न करत होतो. मला तुला ऊब द्यायची होती आणि त्या हेतूने मी तुझ्याजवळ गेलो तेव्हा मी वाहून गेलो आणि इच्छा नसतानाही सर्व काही घडले. त्या दिवशी तुला सांगण्याची हिंमत मी करू शकलो नाही, पण हे मी देवाला कबूल करतो. मी देवाला साक्षी ठेवून मी हे सांगतोय की गेल्या चार महिन्यांपासून मी शांतपणे झोपू शकलो नाही. तुझ्याशी लग्न करण्यासाठी मी तुला खूप शोधले. प्रत्येक वेळी तुझा विचार माझ्या मनात असायचा. मला तुला शोधून तुझ्या बरोबर लग्न करायचं होतं, पण तुला मला तू मला सापडली नाही. पण बघ देवाचा चमत्कार, कदाचित त्याला आपल्याला दोघांचीही भेट करून द्यायची होती. या मुलाला त्याच्या खऱ्या वडिलांपर्यंत पोचवायचे होते आणि बघ तू मला मिळाली. जे काही झालं ते चुकीचं होतं, मला मान्य आहे आणि मी त्यासाठी तुझी माफीही मागतो. यासाठी पण मी माझ्या पापाबद्दल पश्चाताप करण्यास तयार आहे. मला तुला सन्मानाचे जीवन द्यायचे आहे आणि माझ्या मुलाला मला इज्जतीचे जीवन द्यायचे आहे.
माझे म्हणणे ऐकून ती तिथेच बसली आणि रडायला लागली आणि म्हणाली, कसे माफ करू तुला? हे चार महिने मी कसे काढले हे मलाच माहिती आहे. मी ज्या वेदना आणि त्रासातून गेले आहे ते फक्त मलाच माहिती आहे. मी क्षणाक्षणाला मरत होते आणि आज तू इतक्या सहजतेने म्हणत आहेस की मी तुला माफ करावे. बरं, नीलमला आता दुसरा पर्याय नव्हता म्हणून ती आता असहाय्य होती आणि मजबुरीमध्ये का असेना तिने माझ्याशी लग्न केले. जरी लग्नाबाबत दोन्ही बाजूंनी गदारोळ झाला, कारण नीलमचे लग्न आधीच ठरलेले होते आणि माझ्या आईला माझे लग्न एका चांगल्या कुटुंबात करायचे होते आणि नीलम गरीब कुटुंबातली होती. पण मी आईला या लग्नासाठी तिला कसे तरी पटवले. नीलमला तिच्या आईला समजवायला जास्त मेहनत करावी लागली नाही, कारण नीलमच्या आईने देखील पाहिले की मी एक चांगला खानदानचा मुलगा आहे आणि माझे आयुष्य चांगले आहे आणि माझ्याकडे एक चांगली जॉबही आहे. लग्नानंतर काही महिने मी माझ्याशी ती माझ्याशी बोलली नाही, पण हळूहळू माझे वागणे पाहून ती विरघळली. कदाचित तिला माझे तिच्यावरचे प्रेम कळले असेल. तिच्याशी लग्न करायचे नव्हते, पण तिच्या पोटात वाढणाऱ्या मुलाला त्याचा हक्क मिळवून द्यायचा होता आणि त्याला एक चांगले इज्जतीचे जीवन द्यायचे होते. मला माझ्या पापाचं प्रायश्चित्तही करायचं होतं, म्हणून मी नीलमशी लग्न केले. पण जेव्हा मी नीलमच्या मागा मांगमध्ये सिंदूर लावून सात फेरे घेतले तेव्हा हळूहळू माझ्या मनात नीलमबद्दल प्रेम वाढू लागले आणि आज मी तिच्या खूप तिच्यावर खूप प्रेम करतो. आणि काही महिन्यानंतर नीलमने एका गोड मुलाला जन्म दिला आणि यावर माझी आई खूप वेडी झाली आणि म्हणाली की लग्नाला फक्त पाच महिने झाले आहेत आणि तुझ्या बायकोने मुलाला सुद्धा जन्म दिला आहे, हे कसे शक्य आहे? आणि आता ही गोष्ट मी माझ्या आईपासून लपवू शकलो शकतो शकलो नाही. मी माझ्या आईला सर्व हकीकत सांगून टाकली. ती माझ्यावर खूप नाराज झाली, पण काही दिवसांनी आईने नीलमला आई माझ्या बाळाला स्वीकारले. नीलम ही माझ्यासोबत खूप खुश आहे आणि माझ्यावर खूप प्रेमही करते. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व ऑल वर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. कथा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद मित्रांनो.